नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana Stitching with Archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या ठिकाणी पहा, हा जो मेजरमेंटचा ब्लाऊज आहे तर त्या मा त्याच्यावरून आपल्याला मापे काढायची आहेत. याची सविस्तर ए टू झेड मापे कसे काढायची ती सविस्तर या ठिकाणी तुम्हाला मी दाखवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य मी अगोदर जवळ घेणार आहे, जे की आपल्याला मापासाठी एक ब्लाऊज, एक मापे लिहिण्यासाठी एक पेपर, पेन आणि टेप एवढ्याच फक्त इथे वस्तू लागणार आहेत. जास्त बाकी पट्टी असं काहीही लागणार नाही आपल्याला. तर पहा, या ठिकाणी आपल्याला मापे कशी काढायची ते तुम्हाला या ठिकाणी मी समजावून सांगणार आहे. तर पहा, अगोदर आपण या ठिकाणी पूर्ण मापे कोणकोणती लागणार आहेत ते या ठिकाणी आपण लिहून घेऊन घेणार आहोत. तर पहा, अगोदर पूर्ण उंची जी असती ती मी इथे लिहून घेतलेली आहे. त्यानंतर आपण कंबर असं लिहिणार आहोत. त्यानंतर पुढचा गळा घेणार आहोत. त्यानंतर गळा मागचा, सॉरी अगोदर मागचा घेतला आहे, नंतर पुढचा घ्यायचा. कुठलाही अगोदर मागे पुढे घेतला तरीही चालतं. नंतर शोल्डर, नंतर कंबर, नंतर गळा रुंदी घ्यायची आहे. त्यानंतर एक एक करून बगल, बाही, दंडघेर असे एक एक मी मापे घेत आहे. त्यानंतर आपल्याला आता इथे क्रॉसपट्टी आणि कटोरी असे दोन्हीही माप इथे घ्यायचे आहेत, कारण आपण ज्यावेळेस ब्लाऊज मेजरमेंटला असतो त्यावेळेस त्याला कटोरी आणि क्रॉसपट्टी दोन्हीही मापे मोजूनच घेतो. त्यासाठी मी इथे मापे मोजून इथे लिहित आहे. तर बघा, एक एक करून मी किती मापे लिहिलेली आहेत तेही तुम्हाला इथे लिहून दाखवणार आहे किंवा मोजून दाखवणार आहे. तर पहा, या ठिकाणी मी एक एक मापे इथे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा आणि अकरा. तर बघा, इथे मी अकरा मापे लिहिलेली आहेत. आता मापानुसार मेजरमेंट कसं घ्यायचं, तर बघा, अगोदर सर्वात आधी कोणतं माप घ्यायचं, जसे मापे घ्यायची तशीच इथे मी लिहून ठेवलेली आहेत. तर पहा, आता मी इथे उंची घेणार आहे. उंचीसाठी आपण काय करतो, तर उंची कशी घ्यायची ते तुम्हाला दाखवते. उंची आपण बाहेरच्या साईडनेही मोजू शकतो आणि आतल्या साईडनेही मोजू शकतो. तर उंची दोन्ही साईडने कशा पद्धतीने मोजायची ते मी इथे दाखवणार आहे. पहा, या ठिकाणी हा जो ब्लाऊज आहे उलटा सुलटा कुठे मोजायचा, उलटा कुठे सुलटा, ते सविस्तर या ठिकाणी मी तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर बघा, इथे हा जो ब्लाऊज आहे तो मी आता उलटा धरणार आहे आणि याच्यावरती पाठीची उंची कशा पद्धतीने मोजायची ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर पहा या ठिकाणी इथे पाठीला शिलाई जी आहे वरच्या साईडला आपण अर्धा इंचाची दिलेली असते, त्यामुळे वरच्या साईडला आपण अर्धा इंच जो टेप आहे तो बाजूला सोडायचा आणि खालच्या साईडलाही अर्धा इंच एक्स्ट्रा धरायचा. म्हणजे जितकी उंची आहे तितकी आपल्याला धरून अर्धा इंच ॲड करायचा आहे. बघा तेराची उंची आलेली आहे, त्याच्यामध्ये आपण अर्धा इंच ॲड करणार आहोत, तर म्हणजे साडेतेराची उंची इथे आलेली आहे. जर बाहेरच्या साईडने मोजलं तर ते कसं मोजायचं तेही तुम्हाला व्यवस्थित समजावून सांगते. आता बाहेरच्या साईडला आपल्याला मोजायचं असतं त्यावेळेस आपण शोल्डर बरोबर या ठिकाणी टेप ठेवायचा आणि खालच्या साईडला बरोबर धरायचा, म्हणजे किती इंच आहे ते चेक करू. तर भरलं आपलं किती साडेबारा, तर साडेबारामध्ये आपण या ठिकाणी एक इंच एक्स्ट्रा घेणार आहोत, म्हणजेच आपली या ठिकाणी उंची साडेतेराची झालेली आहे. तर पहा इथे साडेतेरा उंची आतूनही मोजली तरी साडेतेरा झालेली आहे आणि बाहेरूनही मोजली तरी साडेतेराची उंची या ठिकाणी आपली झालेली आहे. तर बघा या ठिकाणी मी इथे उंची कशी लिहित आहे ते बघून घ्या तुम्ही. साडेबारा प्लस एक बरोबर तेरा इंचाची इथे साडेतेरा इंचाची इंचाची इथे उंची झालेली आहे. आता ही जी पट्टी आहे काजपट्टी, आपण या ठिकाणी काजपट्टी सोडून देणार आहोत आणि ही पट्टी सोडल्यानंतर या पद्धतीने आपल्याला पूर्ण कंबर चेक करून घ्यायचा आहे. म्हणजे खालचा जो कमरेचा भाग आहे, बॉटमचा ब्लाऊजचा जो भाग आहे तो या ठिकाणी आपण चेक करून घ्यायचा आणि हा जो भाग आहे तो भरलेला आहे सत्तावीस. तर आपण शिलाई मापे काढण्यासाठी आपण सत्तावीसचा चौथा भाग घेत असतो. चौथा भाग कसा काढायचा, या पद्धतीने सत्तावीसच्या अर्ध करायचं, साडेतेरा आणि साडेतेराच्याही अर्ध करायचं, म्हणजेच पावणे सात येत आहे. तर इथे या ठिकाणी आपण सत्तावीस भागिले चार बरोबर पावणे सात म्हणजे सात सहा पॉईंट सात येत आहे. पहा अशा पद्धतीने आपण पूर्ण मेजरमेंट लिहून ठेवली का आपल्याला अजिबात अवघड जात नाही. ज्यावेळेस आपण माप काढायला आपण हे मेजरमेंट जवळ घेतलं की आपल्याला कुठेही पुन्हा टेप हातात घ्यायची गरज नाही, म्हणजे त्याचं गणित करत बसण्याची गरज लागत नाही. डायरेक्ट आपण मापे घेत पाहिली की लगेच आपण अस्तरवरती किंवा पिसावरती ठेवायची आणि याचं कटिंग करायचं. तर बघा आता गळा लगेच चेक करायचा आहे मागचा. तर मागचा गळा इथे शोल्डरपाशी अर्धा इंच सोडायचं, कारण अर्धा इंच आपलं शिलाई मार्जिन असतं. आणि या पद्धतीने बघा असा कपडा धरायचा आणि व्यवस्थित ठेवायचा. तर किती इंचा झालेला आहे, तर या ठिकाणी मागचा गळा झालेला आहे आठ इंचाचा. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीनेही मोजू शकता किंवा खालच्या साईडनेही बऱ्याच जणींना मोजायची सवय असते, तर तुम्ही खालच्या साईडनेही मोजू शकता. तर बघा खालच्या साईडने या पद्धतीने ब्लाऊज ठेवायचा आणि इथे टेप ठेवायचा. बघा किती झालेला आहे पाच, अर्धा इंच खाली पाठीची पट्टी दुमडलेली असते, त्यामुळे अर्धा इंच साडेपाच, साडेपाच साडेतेरामधून साडेपाच काढले, राहिले आठ. बघा इथे साडेपाचमधून साडेतेरामधून साडेपाच का काढल्यानंतर तिथे राहिले आठ इंच. म्हणजे जरी वरच्या साईडने आपण मोजलं तरीही आठच इंचाचा गळा भरलेला आहे आणि खालच्या साईडने मोजला तरीही तो आठच इंचाचा गळा आपला इथे भरलेला आहे. तुम्ही कुठल्याही पद्धतीने मोजू शकता. तर बघा इथे मी आपला गळा आहे आठ इंचाचा. त्यानंतर आता आपल्याला मोजायचं आहे इथे हे जे हुकलुक्स पट्टी आहे या साईडला आपल्याला शोल्डर चेक करायचं आहे. तर शोल्डर कशा पद्धतीने चेक करायचं, तर शोल्डर कधीही बाहेरच्या बाजूने चेक करायचं नाही. सॉरी, इथे अगोदर गळा चेक करणार आहोत, नंतर आपण शोल्डर चेक करून घेऊयात. गळा चेक करताना बघा इथे या पद्धतीने ब्लाऊज व्यवस्थित मी अगोदर ठेवलेला आहे. त्यानंतर अर्धा इंचवरती टेप सोडायचा आणि पहा इथे असा सरळ टेप धरायचा आहे आणि त्यानंतर चॉकने आपल्याला कशी खूण करायची ते पहा इथे अशी, आणि जिथपर्यंत गळा खोली आहे तिथपर्यंत अशी यल आकारामध्ये खूण करून घ्या. म्हणजे इथे आपली गळा उंची बघा इथे साडेपाचचा गळा भरलेला आहे आणि गळा रुंदी किती आहे तर सव्वा दोन आहे. बघा इथे गळा रुंदी आहे सव्वा दोन, पाहू शकता तुम्ही इथे गळा रुंदी मी पुन्हा पुन्हा दाखवत आहे, जेणे की तुमची कुठलीही मापे इथे कमी किंवा जास्त भरू नयेत. कसे मोजायची ते तुम्हाला इथे समजावून सांगण्याचा मी प्रयत्न करत आहे. सव्वा दोन म्हणजे दोन पॉईंट दोन. त्यानंतर बघा आता इथे गळा रुंदी किती आहे सव्वा दोन, तर मी इथे गळा खोली आहे साडेपाच, तर साडेपाच घेतलेली आहे. बऱ्याच जणी काय करतात असं डायरेक्टली ब्लाऊजचं मेजरमेंट करतात, गळा सेम अडीच कंपल्सरी घेऊन टाकतात, क्रॉसपट्टी पण कंपल्सरी घेतात, शोल्डरही कंपल्सरी. पण अशा वेळेस ब्लाऊज व्यवस्थित बसत नाही, त्यासाठी व्यवस्थित ॲक्युरेट मापं काढणं खूप गरजेचं आहे. तर आपली गळा रुंदी जी आहे ती बघा ही गळा रुंदी असते, हा गळा रुंदी जी आहे ती आपली दोन पॉईंट दोन म्हणजे सव्वा दोनची निघालेली आहे. पहा आता एक एक भाग मी या ठिकाणी पूर्ण करून घेत आहे. पहा आता या ठिकाणी आपल्याला आता शोल्डर चेक करायचा आहे. तर शोल्डर चेक करताना कधीही आतल्या साईडने चेक करायचा. पहा म्हणजे शिलाई आपल्याला इथे घ्यायची आहे, कारण आपण शिलाई ही कपडामध्ये घेणं गरजेचं आहे. तर इथे अडीचचं शोल्डर भरलेलं आहे, तर मी इथे अडीच इंच टाकणार आहे. आता इथे अडीच इंच मी शोल्डर लिहिणार आहे. बघा शोल्डर जे आहे ते अडीच इंच आहे. त्यानंतर आता मी एक एक मापे लिहित आहे. आता आपल्याला बाही घ्यायची आहे, तर बाही कशी चेक करायची बघा, खालच्या साईडने हा जो ब्लाऊज आहे फिटिंगच्या बाजूने असा धरायचा आणि त्यानंतर असा व्यवस्थित धरून बाहीकडे या पद्धतीने व्यवस्थित ठेवायचा. तर आपली बाही किती आहे तर इथे निघून जातं सरळ. तर बघा आता बाही किती आहे तर मी तुम्हाला दाखवते. इथे साडेचार इंचाची बाही आहे, तर इथे आपण साडेचार इंच लिहिणार आहोत. मग आपल्याला अस्तरचा शिवायचा आहे की बिना अस्तरचा हे ठरवून बाहीमध्ये किती इंच एक्स्ट्रा घ्यायचं ते आपण ठरवायचं असतं. तर इथे मी कोणतेच माप लिहित नाही, फक्त बाहीचं माप साडेचार इंच ठेवत आहे.
तर पहा आता इथे आपल्याला बगल चेक करायची आहे. बगल कशी चेक करायची तेही तुम्हाला या ठिकाणी मी दाखवते. इथपासून आपल्याला असा जो टेप आहे तो इथे धरायचा. सव्वा सात इंचाची इथे बगल आहे, तर मी इथे सव्वा सात इंचाचं माप टाकून घेणार आहे. सात पॉईंट दोन सात पॉईंट दोन म्हणजे सव्वा सातही असंही म्हणता येतं. तर पहा इथे मी सात पॉईंट दोनची बगल टाकून घेतलेली आहे. आता त्यानंतर दंडघेर घ्यायचा आहे. दंडघेर किती आहे ते पहा. तर बघा या पद्धतीने आपल्याला दंडघेर चेक करायचा आहे. दंडघेर जो आहे तो पाच पॉईंट दोनचा आहे आणि बाकीचा राहिलेला जो भाग आहे तो शिलाई मार्जिन आहे. तर बघा या पद्धतीने मी पाच पॉईंट दोनचा दंडघेर घेणार आहे आणि दोन इंच शिलाई मार्जिन म्हणजे सात पॉईंट दोन इथे पूर्ण येणार आहे आपल्याला दंडघेर. कारण कटिंग करताना दंडघेर पूर्ण लागतो, फिटिंग करताना दोन इंच मायनस लागतो. तर पहा या ठिकाणी आता मी दंडघेर लिहून घेतलेला आहे. फिटिंगचं आणि कटिंगचं माप वेगळं असतं नेहमी. आता त्यानंतर कटोरी कशी चेक करायची ते पहा. इथे मी कटोरीही तुम्हाला चेक करून दाखवते. या पद्धतीने ब्लाऊज व्यवस्थित ठेवायचा आणि कटोरी इथपासून बघा आता मी कुठे चेक करत आहे, इथपासून कुठपर्यंत घ्यायची आहे. तर हुकपट्टीपासून इथे पूर्ण कटोरी चेक करायची. तर कटोरी आहे पाच पॉईंट दोन इंच. तर याच पद्धतीने जितकी भरेल तितकीच घ्यायची आहे, कमी किंवा जास्त घेऊ नका. तर इथे पाच पॉईंट दोन इंचाची कटोरी आहे. आणि त्यानंतर राहिली आपलं आता एकच माप, तर ते आहे क्रॉसपट्टीचं. तर इथे क्रॉसपट्टी कुठे बघा या ठिकाणी क्रॉसपट्टी आपल्याला चेक करायची आहे. ही जी आहे क्रॉसपट्टी, पण एका साईडला क्रॉसपट्टी एक इंचानं मोठी आणि एका साईडला एक इंचानं छोटी. तर बघा हा क्रॉसपट्टीपासून आकार सुरू होतो तिथपासून आपल्याला चेक करायची आणि या पद्धतीने कपडा आणि टेप व्यवस्थित खेचून धरा आणि माप घ्यायची. तर बघा इथे अडीच इंचाची क्रॉसपट्टी भरलेली आहे, म्हणजेच एक इंच शिलाई मार्जिन घ्यावं लागेल. खालच्या साईडला अर्धा इंच आणि वरच्या साईडला अर्धा इंच, एक इंचाचं शिलाई मार्जिन म्हणजे इथे किती झाली, साडेतीन ची क्रॉसपट्टी झाली. जर या साईडला आपण सा चार टाकत असलं तर इथे मी नेहमी तीन टाकते. तसंच आता इथे मापामध्येही एका साईडला साडेतीन आणि एका साईडला अडीच इंच, एक इंचाचा गॅप पडला पाहिजे. तर बघा इथे अडीच आणि एका साईडला साडेतीन अशी मी मापे पूर्ण इथे काढून घेतलेली आहेत. तुम्हीही याच प्रपा प्रकारे अगोदर मापे काढा, म्हणजे तुमचा जो ब्लाऊज आहे तो एकदम व्यवस्थित कटिंग करण्यासाठी तुम्हाला मापे इथे पुरेपूर मिळालेली आहेत असं मला वाटतं. आणि याच मापानुसार तुम्ही कटिंग करून पहा, तुमचा ब्लाऊज अतिशय व्यवस्थित कटिंग होणार आहे.